तुळशीराम शेषराव चव्हाण आज येंदून बारा दन गे. आज वन बारा दन गे छ. कार्य निमताचे कारण वन तुळशी बी कारण लागत छ.
वा वा.
भजन कीर्तन कशासाठी? तर माणसाला माणुसकी येण्यासाठी.
येण्यासाठी.
तो आज तुळशीराम आज बारा जण हेगे करतानी और नामेरो जय जयकार. गामे गामे ती भजना आए हे. माळे गामे ती सुभाष महाराज, डोंगर गामे ती भगवान महाराज, वसे कराडी पिंपळ गामे अर्जुन महाराज, वसे आणि राधाबाई असे करतानी हे भजने सारू, हे जागरण करे सारू, हे सेवाभाया ज्वालामुखी जगदंबा महाकाली चराचर मशवाळी मर्यामा तुझी या. आज हमारे हमारे असोला तांडे माहिती एक अज्ञानी एक बालक आए थे तुम्हारे साऊ कोण सद्बुद्धी दा, संस्कृती आछी दा आणि आछी जागा મળે दा. हे मातोश्री ज्वालामुखी जगदंबा सेवा भाया आणि महाकालिंगा मातोश्री अत्राच केताणी તમાર નામેરો या गजर करू છું आणि भजने सुरुवात करू सुरुवात
करू.
लाल रे लाल सेवा लाल लाल रे लाल सेवा लाल
लाल रे लाल सेवा लाल लाल रे लाल सेवा लाल
लाल रे लाल सेवा लाल
वा
लाल रे लाल सेवा लाल
लाल रे लाल सेवा लाल लाल रे लाल सेवा लाल.
आओ लाल रे लाल सेवा लाल.
हॅलो. हॅलो.
ए सेवा भाया, सेवा सगत गुरु सेवा भाया तुझची.
हॅलो.
किडी मुंगीना पोसेवाळो तुझची. ज्वालामुखी जगदंबा तोन साथी दिसा सेवा भाया, जत हक मारीस तू वता हजर वेगी सुराखणे रण मचायचं. ए सेवा भाया, आज असोला तांडेर माही आई भायारो मंदिर मनगो छ.
हो. हा. वा वा वा.
करताने वो मंदिर रो आज जे जे कारवेरो वसत तुळशीरामेना आनंदी आनंदेरो गायन करो गायना.
हा. करे.
वड जाहे पखेरू वड जाहे रे, ये पिंजरो ई पिंजरो ठालो रे जाहे रे.
बोल बोला.
वड जाहे पखेरू वड जाहे रे,
रे पिंजरो ए पिंजरो ढालो रे दायरा.
वड जाहे पखेरू वड जाहे रे.
रे पिंजरो ए पिंजरो ढालो रे दायरा.
वड जाहे पखेरू वड जाहे रे, ई पिंजरो ठालो रे जाहे.
हा.
खाली देवाची आमना तेथे कोणाचे चालेना.
ते वाह.
देखो एम लाग जाव छ वो આપણે काही कळेनी.
हो. हा.
एम तीन जण किंवा चार जण एम लाग जाव छ बापू, एरो पतो लागेनी पतो.
हो. लागे.
वड जाहे पखेरू वड जाहे रे,
ए पिंजरो ढालो रे दायरा.
वड जाहे पखेरू वड जाहे रे.
ए पिंजरो ए पिंजरो ढालो रे दायरा.
नासिवंत जाहे वाळो,
वा भाई.
आईसन काळ खाए वाळो.
बोल बोला.
नवा खिडकी रो पिंजरो बळायो रे,
ए पिंजरो ए पिंजरो ढालो रे दायरा.
वड जाहे पखेरू वड जाहे रे.
जाय रे पिंजरो ए पिंजरो ढालो रे दायरा.
नासिवंत जाहे वाळो, आईसन काळ खाए वाळो.
वा भाई वा. वा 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 वा.
काळे घाला मेले सारा वेळो रे.
ए पिंजरो ए पिंजरो ढालो रे दायरा.
वड जाहे
जाय रे ए पिंजरो ए पिंजरो ठालो रे जाय
आओ, आया वैसा जाएगा राजा रंक फकीर.
फकीर.
कितने सिंहासन चढ़ बैठे हैं, कितने पैरे हैं जंजीर.
हो. जंजीर.
देखो मन क्या ठालो जावछ याडी रे उदरे रे माहिती आवछ जसो आवछ वसो जाणू छ दिले करदुडा रे नी.
हा. हा. वा वा.
मेरे प्यारे भैया, आया वैसा जाएगा राजा रंक फकीर.
हा. हा.
देखो शेवटी फकीर वेताळी जाणू लागे जाणो
लाग.
वर जाए पखेरू वर जाए रे,
ए पिंजरो ए पिंजरो ठालो रे जाय
वर जाए पखेरू वर जाए रे.
ए पिंजरो ए पिंजरो ठालो रे जाय.
नव खिडकी रो पिंजरो बनायो, थोडे दस दरवाजा खुलो, निकळ जाए अवसान सारी रे.
वारे वारे वा भाई वा भाई वा. ए पिंजरो ए पिंजरो ठालो रे जाय.
वर जाए पखेरू वर जाए रे.
ए पिंजरो ए पिंजरो ठालो रे जाय.
नव खिडकी रो पिंजरो बनायो कतराई भी रेहन बापू घर आपण भाडेरो छा किडी मुंगी ना घर सुद्धा छ पण एक जण ठालो कर जाव ठालो.
कर
वर जाए पखेरू वर जाए रे,
ए पिंजरो ए पिंजरो ठालो रे जाय.
वर जाए पखेरू वर जाए रे.
ए पिंजरो ए पिंजरो ठालो रे जाय.
काही करीची मारो रे मारो, सोबते मा काही कोणी आरो, माया जाळे माई रे गुतायो रे.
आहो अरे भाई वा. ए पिंजरो ए पिंजरो ठालो रे जाय.
वर जाए पखेरू वर जाए रे.
ए पिंजरो ए पिंजरो ठालो रे जाय.
काही करीची मारो रे मारो, सोबते मा काही कोणी आरो, माया जाळे माई रे गुतायो रे.
आहे वारे वारे वा. ए पिंजरो ए पिंजरो ठालो रे जाय.
वर जाहे पखेरू वर
जाय रे पिंजरो ये पिंजरो ढालो रे जाय.
मट्टी का पुतळा मट्टी में जाएगा, फिर नजर नहीं आएगा.
वा वा.
एकदा मट्टीर माय पुतळा जर चलेगा तो फरण आहे नी.
हो
आज आपले माहिती तुळशीराम घर ठालो पालो करण चलेगो था, आंगळो सुनो दखारो छ. प्यारे प्यारे भैया, आज वो फरण आलो कोणी फरण आलो
हो. कोणी
वर जाहे पखेरू वर जाहे रे,
पिंजरो ये पिंजरो ढालो रे जाय
वर जाहे पखेरू वर जाहे रे.
जाय रे पिंजरो ये पिंजरो ढालो रे जाय.
मारा मारा कर संसार चालो, माया जाळे मसारी गुतारो, जल मेरा की दो तारा तोड़ी रे.
आय वारे भाई वा. पिंजरो ये पिंजरो ढालो रे जाय
वर जाहे पखेरू वर जाहे रे,
जाय रे पिंजरो ये पिंजरो ढालो रे जाय.
मारा मारा कर नजर चालो, माया जाळे माई रे पसारो, चल मेरा की दो तारा तोड़ी रे.
आय वा भाई वा भाई वा. पिंजरो ये पिंजरो ढालो रे जाय
वर जाहे पखेरू वर जाहे रे.
पिंजरो ये पिंजरो ढालो रे जाय.
मारो मारो करण संसार चालो. देखो माया जाळेर माई जग फसरो, जन्मेरी किदो तारा तोडी. आज तुळशीराम जन्मेरी तारा तोडी करण खेतेर माई आनंद देती बेसगो था करताळे ओरो गायन कर रे गायन.
करे
सेवा तेरी घडी चली जाए,
ए हाय
एक दन काळ गल जाहे, तारी तोडन जाणू पसारो रे.
वा भाई वा भाई वा. ये पिंजरो ये पिंजरो ढालो रे जाय
वर जाहे पखेरू वर जाहे रे,
ये पिंजरो ये पिंजरो ढालो रे जाय.
सेवा तेरी घडी चली जाहे,
वा वा.
एक दन काळ गल जाहे, तारी तोडन जाणू पसारो रे.
बोल भाई रे. पिंजरो ये पिंजरो ढालो रे जाय.
वड जाए पखेरुवर जाए रे. शेवटेरी घडी चली जाए, एक दन काळ गरज आहे, सारी छोडन पसारो जाणू पसारो. हा ये हमारो साडू मोहन राठोड यांना सांगतो एकशे एक रुपया दे, धन्यवाद. सेवा भाया आभारी. वड जाए पखेरुवर जाए, वड जाए पखेरुवर जाए रे. ई घर छनी रे भाडेरो
वाह भाई
यम कुणा रे दोन्ही वाळो दसया गुफा जाने मागरो रे.
वाह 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 वाह.
वड जाए पखेरुवर जाए रे. ई घर छनी रे भाडेरो यम कुणा रे दोन्ही वाळो दसया गुफा जाने मागरो रे.
वाह रे भाई वाह.
वड जाए पखेरुवर जाए रे. पक्षी कसा घर मारो, किडी कसा घर मारो, मकोडा कसा घर मारो, बंदे पशु पक्षी कसा घर मारो.
हो हा हा
अरे पण एकदम सोडून जाणू लागत तो घरे कोई रेवाळो छे रेवाळो
वारे वा छेनी काही
जन काय कस हे नको नको म्हणा गुंतू माया जाळे,
ए नको नको मना गुंतू माया जाळे
हे नको नको म्हणा गुंतू माया जाळे.
नको नको मना गुंतू माया जाळे.
एकाला जवळे ग्रास वाया, एकाला जवळे ग्रास वया.
ए जवळी गादावया काळाला जवळी गादावया
आओ नको नको मना गुंतू माया जाळी, काळाला जवळी ग्रास वया.
हम्म वाह हो
देखो आज आज मना तीन जण हेगे बापू गंगा पूजन करून आवो छु, माया जाळेर माई आता गुतारो छु.
हाव हाव
हाय माया जाळ घणो खराब छ करतानी बापू ए नको नको मना गुंतू माया जाळे,
घणो खराब. हा नको नको मना गुंतू माया जाळे
ए काळाला जवळे ग्रास वया, ए काळाला जवळे ग्रास वयो.
काळाला
आओ एक काळेरी उडी छ, एक काळे माहिती एक काळे जाबळी माहिती जर बचगे तो घनधन बदनामाचा, आणि एक काळे माहिती जर छुटगे तो आहे विघन उलेजा शिवा रेणी रेजा शिवा.
तेनिया
काय कसं काही जन्मा मळो एक बार रे मनावान, जरा तुझो चला संसार.
बोल बोल
काही जन्मा मळो एक
कबारे मनवा सुरो चला संसार
काही जन्मा मळो एक
कबारे मनवा सुरो चला संसार.
ये जीवेती सगळो कामा,
आहे
जरा सोयती वगारे जीवना, त्यांना तो माता घालव
वा भाई वा भाई वा. अरे
काही जन्मा मळो एक बार ये जीवेती सगळो कामा, जरा सोयती वगारे जीवना, त्यांना तो माता घालवाई रे मनवा.
बोल भाई.
काही जन्मा मळो एक काही जन्म मळो एक बार रे मानवा, जरा सुधो चला संसार. ये जीवेती घणो काम छा, जरा सुधो चला संसार. ए बापू ही संसार माहिती भवसागर माहिती हे डुबी नावे ना पर पार करावं जगत गुरु सेवा भायाचं कोण हाक मारतावे काम सुरू करेलो सुरू.
हो वाह करे
काही जन्मा माळो एक बार रे मानवा,
सुरो चला संसार
काही जन्म मळो एक
रे मनवा सुनो चला संसार.
एक दन आहे बिया कसो
वा
हेर छेनी भरोसो यमा काळा महाराजा चालडो रे
वारे भाई वा. रे मनवा सुनो चला संसार.
काही जन्म मळो एक
रे मनवा सुनो चला संसार.
एक दन आहे बिया कसो
आ
हेर छेनी भरोसो यमा काळा महाराजा चालडो रे
वारे वारे वा. रे मनवा सुनो चला संसार.
काही जन्म मळो एक
बारे मनवा सुनो चला संसार.
एक दना आहे भिया कसो ए दहेरो छेनी भरोसो एम का मारदाचा वेळो जरा सोयती जर बघाय तो शरीर छ आणि सोयती न बघाय तो ये शरीर करा का खादा येरो मेळ लागेनी मेळ
हा वारे वा. लागे
दारू वाळे रे देखो रे माझा संसार कोणी कळो सवता वेला वेला ती करत लारो रे
वा भाई वा भाई वा. अरे रे मनवा सुनो चला संसार.
काही जन्म मळो एक बार
बारे मनवा सुनो चला संसार.
दारू वाळे देखो रे माझा संसार कळो कोणी सोता
वा वा. बोल
वेला वेला ती करत लारो रे
रे मनवा सुनो चला संसार.
काही जन्म मळो एक बार
बारे मनवा सुनो चला संसार.
दारू वाळे देखो रे मजा संसार कळो कोणी सवता जेना कळगो वन मळगो जेना कळो कोणी वन काही कोणी मळो वो दारू वाळे पेक्षा बापू आपण परबाती उठता छा हो काय धुंडा छा
हा वारे वा वा. हो जरूर. काय म्हणो कोण भाऊ. हा हाव हा काय धुंडत
काय धुंडा छा परबाती उठता संडासेरो डबा धुंडाचा संडासेरो डबा वो दारूवाल्यापेक्षा हो संडासेरो डबा कचराही असोच
हा डबो डबा कंड हा
हाव नी काम
हाऊ काम कर्यावच आणि शेवटी संडास करताना आवगे पण हायने फेका जाचा. अरे फेकार वस्तू छे नी
वा वा. छेनी बाबू.
चेंज कोण करणू
हो ही लोळ दारू पिल्लो तो गटराम लोळच आणि कचरी कचरा उपर मुंडो चाटी शिवाय रेणी करतानी काय कस काही जन्म बाळो एक बारे म्हणावा
हा काही समजो चला संसार.
काही काही जन्म मारो
एक बारे मनवा सुनो चला संसार.
दसया बदन लकना बाबरी लकडी वठान
हा हा हा. वारे भाई वा.
डुबी नवन बार काढ
रे मनवा सुनो चला संसार.
काही जन्म मारो एक बार
अरे मनवा सुनो चला संसार.
दसया बदन लकना बापेरी लकडी वठान
वा भाई. वा वा वा.
डुबी नवा बार रे काढला रे
अरे मनवा सुनो चला संसार.
काही जन्म मारो एक.
अरे मनवा सुनो चला संसार.